manoj jarange patil यांना
अटक वॉरंट जारी करण्यात आला.
या जाहीर करण्यामागचं कारण काय आहे? तर कारण काय आहे, दोन हजार तेरामध्ये त्यांनी नाट्य जे निर्माते आहेत त्यांची फसवणूक केली होती असा आरोप आहे आणि त्याच्याविरुद्ध त्यांच्यावरती ही कारवाई केली जाणार आहे आणि त्याविरुद्ध त्यांना अटक वॉरंट काढण्यात आला आहे. तर यांच्यावरती आरोप काय, नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याबद्दल पुणे पोलिसांना गुन्हा दाखल झाला होता आणि ते सुनावणीला हजर झाले नाही आणि ते हजर न झाल्यामुळे त्यांच्याविरुद्ध हा
अटक वॉरंट जारी करण्यात आला.
जरांगे पाटील हे न्यायालयात सुनावणीला हजर झाले नाही म्हणूनच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस सी बिजागदार यांनी हे वॉरंट काढले आहे. जे एस सी बिजागदार हे पुणे न्यायालयाचे आहेत, जे त्यांनी हे अटक वॉरंट काढले. जालना येथे शंभूराजे यांचे नाट्यप्रयोगाचे सहा प्रयोग दोन हजार तेरामध्ये आयोजित करण्यात आले होते. प्रत्येक प्रयोगाला पाच लाख याप्रमाणे तीस लाख रुपये नाट्य निर्मात्याने देण्यात आयोजकांनी कबूल केलं. तर प्रत्येक प्रयोगाला पाच लाख नाट्य निर्मात्याने देण्याचे आयोजकांनी कबूल केलं होतं, परंतु निर्मात्याला या प्रयोगाचे पूर्ण पैसे देण्यात आले नाही असा आरोप होता. त्यानंतर नाटकाचे प्रयोग आयोजित करून नाट्यनिर्मात्याचे पैसे बुडवल्याप्रकरणी जरांगे यांसह अर्जुन प्रसाद जाधव यांनी दत्ता बहिर यांच्या विरुद्ध फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ते पैसे बुडवल्याच्या विरुद्ध त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यामध्ये अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरुद्ध फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती होता. पैसे बुडवल्याप्रकरणी दोन हजार तेरामध्ये जे सहा प्रयोग करण्यात आले होते, त्या प्रयोगावरती ते प्रयोगाचे पैसे बुडवले होते, ते त्यावरतीच पुण्यामधील कोथरूड पोलीस ठाणे आहे त्यामधून या आरोपाविरुद्ध त्यांना सुनावणीसाठी हजर राहिले नाही म्हणून त्यांनी न्यायालयाकडून त्यांना अटक वॉरंट जाहीर करण्यात आलं आहे. तर या घटनेवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. हा नक्की सूडबुद्धीने केलेला अटक वॉरंट आहे का हे सुद्धा तुम्ही कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.